नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ताई, तर एका मिनिटात प्रश्न आपला मिटेल.
शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा.
परत एकदा मी ताईंना विनंती करतो की आदरणीय शरद पवार साहेबांनी जर लक्ष घातलं तर आम्हाला मुंबईत थांबायची आवश्यकता नाही, एका मिनिटात प्रश्न मिटू शकतो आणि ही जबाबदारी ताईने घ्यावी अशी विनंती करतो आणि आपलं मनोगत व्यक्त करावं असं विनंती करतो.
अजित दादा, अजित दादा, अजित दादा, अजित दादा, अजित दादा.
इथे उपस्थित सगळ्या शिक्षकांना, गुरुजींना विनम्र अभिवादन करते मी. महाराष्ट्रातल्या सगळ्या शिक्षकांना रस्त्यावर उतरावं लागतंय, याच्यासाठी माननीय आदरणीय माझे गुरु यशवंतराव चव्हाण साहेबांनी जो मंगल कलश आणला महाराष्ट्राचा, तो हा तुमच्यासाठी आणलेला नव्हता. हा आणला होता की मराठी भाषा ही जगलीच पाहिजे, ती टिकलीच पाहिजे आणि प्रत्येक गाव, वाडी, वस्तीवर प्रत्येक मुलाला आणि मुलीला त्याच्या अधिकाराचं शिक्षण मिळालंच पाहिजे आणि तो अधिकार प्रत्येक मुला आणि मुलीला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात दिलेला आहे. त्याच्यामुळे हा तुमचा जो मोर्चा आहे ना, या सरकारला आठवण केली पाहिजे की हा संविधानाचा अपमान आहे की माझ्या या सगळ्या शिक्षकांना इथे बसावं लागतं. हा फक्त शाहू महाराजांचा अपमान आहे, कारण शाहू महाराजांनी पहिल्यांदा या देशामध्ये, भारतामध्ये मराठी शाळा काढल्या, हॉस्टेल काढले. त्यानंतर एवढ्या महिला दिसतायत, या सगळ्या सावित्रीच्या लेकी माझ्या सकट आज इथे मी भाषण का करू शकते? कारण सावित्रीबाईंनी त्यावेळी संघर्ष केला म्हणून मी आज इथे तुमच्या समोर भाषण करू शकते. मग तो जो सगळा होता, जो छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य आणलं, हे रयतेचं राज्य नाही, हे दलालांचं राज्य. मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. तो मोठा मार्ग या सरकार काढते, कुठल्या मार्गाचं नाव काय? शक्तीपीठ. शक्तीपीठ मार्गासाठी 83,000 कोटी रुपये याच्याकडे आहेत, पण माझ्या गरीब कष्ट करणाऱ्या माय मराठीच्या शिक्षकांना पगार द्यायला याचा पैसे नाही. अशा सरकारच्या विरोधात जाहीर निषेध करायला मी इथे आलेले. मला तुमचा सुसंस्कृतपणा आहे की तुम्ही इथे बसलाय. मी विचारलं ना की इथे काय बसताय, चला विधानभवनवर.
सुप्रिया सुळे.
माझा एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की माझा भाऊ म्हणून नाही, पण नुसतं अर्जुन पवार हाय हाय म्हणून चालणार नाही.
देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस.
अजितदादा, अजितदादा, अजितदादा.
मी त्यांना विनंती करते, आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण कार्यक्रम एक दिवसाचा कालावधी देऊ. 2 दिवसात उद्यापर्यंत आपल्याला चर्चेला बोलवलं नाही तर उद्या तुमचं नेतृत्व, तुमचे शिक्षक नसले तरी शिक्षकाला सरकारी नोकरी
सुप्रियाताई,
मराठी शिक्षक त्याचा गॅप टीचर आहे का? त्यांना हिंदी शिकवण्यासाठी अन्य कॉलेज.
बसा, गोंधळ व्हायला लागलाय.
आमची ताकद वाढते. उद्या उद्या
ताई, तुम्ही बसा आमच्यासोबत, 2 तास प्रश्न मिटतोय. गेल्या वेळेस तुम्ही असंच म्हणलो होतो. गेल्या वेळेस तुम्ही म्हणलो होतो ताई. ताई, गेल्या वेळेस तुम्ही आलो होतो, तुम्ही म्हणलो होतो प्रश्न मिळेल तर मी तुमच्यासोबत बसणार आहे. तुम्ही प्रश्न मिळेल बसा. तुम्ही आता आज आज दिवसभर बसा. गेल्या वेळेस तुम्ही आलो होतो, तुम्ही आलो होतो गेल्या वेळेस ताई, तुम्ही म्हणलो होतो.
फोन लावा.
ताई, ताई, ताईला जाऊ द्यायचं नाही तो.
ताई, पाणी पाणी घ्या.
आमच्यासाठी महत्वाचे आहे. तुम्ही 2 तास बसा. गेल्या वेळेस तुम्ही म्हणलो होतो.
2 तासात आमचा प्रश्न मिटतो.
ताई, गेल्या वेळेस तुम्ही म्हणलो होतो. हा ताई, गेल्या वेळेस रिक्वेस्ट पाया पडतो आणि गेल्या वेळेस तुम्ही म्हणलो होतो प्रश्न जर आज नाही मिटला तर पुढच्या वेळेस मी 2 तास तुमच्यासाठी बसणार. तुम्ही आज बसून घ्या ताई. 2 तास तमाम महाराष्ट्राचे प्रश्न मिटणार आहे. 45 शिक्षकाची रोजीरोटी लागणार आहे. 2 तास तुम्ही आज बसून घ्या ताई. 2 तास फक्त बसून घ्या.
लाईव्ह चाललंय ना.
पाय मोडलं माझं, पाय मोडलं, पाय मोडलं.
ताईला बोलू द्या, बोलू द्या, ताईला बोलू द्या, ताईला बोलू द्या रे.
मी विधानसभा.
तोपर्यंत तुम्ही बसून घ्या ताई.
आज बैठक लावा, प्रश्न तातडीने मिटताय.
2% सर.
ताई, आपली मंडळी घेऊन टाका.
उद्या विधान
अरे थांबा ना, ताईचा लाईव्ह चालू आहे ना. विनंती आहे, जर GR निघून विधान भवनामध्ये ज्यावेळेस संबंधित शिक्षण मंत्री होता, त्या शिक्षण मंत्र्याने जर GR काढला आणि त्याची जर अंमलबजावणी होत नसेल केलेला हा प्रश्न आहे.
ताई, आपण मागच्या वेळेला आल्या आस करून बसलो होतो की ताई आल्या तिथून आझाद मैदानावर बाहेर गेल्यानंतर काहीतरी तिथे विधान भवनामध्ये विसर्जन होईल आणि तुम्ही आमच्यापर्यंत चांगला निरोप आणला. परंतु या शासनाने अजूनपर्यंत आपली तरतूद केली नाही. हे यांना सोडायचं.
We want justice. We want justice.
दोन्ही हात वरती करा.
We want justice.
सुप्रियाताई आगे बढ़ो. एकदा जोरात म्हणा जा.
माता की.
एक मिनिट, एक मिनिट ताई. तुम्ही जो आम्हाला सपोर्ट करता त्याबद्दल धन्यवाद, परंतु मगाशी आता सांगितलं.
फिनिश, फिनिश.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.